मुंडे भाऊ बहिणींनी शपथ घेतलेली आहे. फडणवीस सरकारमध्ये भाऊ बहीण मंत्री झालेले आहेत. एकमेकांविरुद्ध जरी ते लढले असेल तरी नंतर एकत्र आले आणि आता एकत्रच काम करणार आहेत. राजकीय वितुष्टतेमुळे कधी काळी एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक अशी ओळख असलेल्या या मुंडे बहीण भावाने महायुती सरकारमध्ये एकाच दिवशी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. राज्याच्या राजकारणात त्यामुळे चर्चेचा विषय ही शपथविधी ठरलाय.
मी पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याची मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन.
मी
मी पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेते की महाराष्ट्र राज्याची मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब अशी मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पारण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
मी
मी धनंजय रुक्मिणीबाई पंडितराव मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नीत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझे कामे निष्ठापूर्वक सत्सद्विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी धनंजय रुक्मिणबाई पंडितराव मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
या दोघांमध्ये नेमका काय वाद होता यावर एक नजर टाकूयात. दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्याशी राजकीय मतभेदानंतर धनंजय यांनी राष्ट्रवादी Congress मध्ये प्रवेश केला. आरोप प्रत्यारोपानंतर मुंडे भाऊ बहिणीमध्ये टोकाचं वितुष्ट आलं. धनंजय यांनी 2014 साली परळीतून पंकजा विरोधात विधानसभा निवडणूक लढवली. निवडणुकीत पंकजा यांचा 40,000हून अधिक मतांनी पराभव झाला. राजकीय संघर्षामुळे भावा बहिणीच्या नात्यामधील दरीही वाढली. 2023 मध्ये राजकीय समीकरणं बदलली आणि Ajit Pawar आंची राष्ट्रवादी भाजपासोबत सत्तेत सहभागी झाली. भाजपाकडून पंकजा मुंडे यांना तर राष्ट्रवादीकडून धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाची संधी दिली.